नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे शिमला मिरची आणि बटाट्याची परतून भाजी. बनवायलाही जेवढी सोपी आहे तेवढीच चवीलासुद्धा अप्रतिम लागते. चला तर मग आता ही बनवायला सुरुवात करूयात. ही भाजी बनवण्याकरता तीन शिमला मिरच्या आणि तीन बटाटे लागणार आहेत. बटाट्याची सालं काढून टाकलेली आहेत आणि फ्रेंच फ्राईजला कसे आपण बटाटे उभे चिरून घेतो तशा प्रकारे चिरलेत. तसेच शिमला मिरचीसुद्धा उभी चिरून घेतलेली आहे. आता इथे पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, हिंग आणि हळद घातलेली आहे. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये चिरलेले बटाटे घालून ते परतून घ्यायचे आहेत. हे बटाटे थोडे खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा आलं मिरची लसणाची पेस्ट घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता याच्यामध्ये चिरलेली शिमला मिरची घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. शिमला मिरची थोडीशी परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ, एक चमचा आमचूर पावडर आणि एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. नंतर ही भाजी मी साधारण दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलेली आहे. मस्त गरमागरम शिमला मिरची आणि बटाट्याची परतून भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून भाजी सर्व करायची आहे. मस्त गरमागरम झटपट होणारी शिमला मिरची आणि बटाट्याची परतून भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळी किंवा अगदी दही भाताबरोबर खाल्लीत तरी अप्रतिम लागते. तेव्हा तुम्ही ही सोपी भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.